हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आला रे आला गोविंदा आला, सिने अभिनेत्यांच्या उपस्थितीत वासिंदमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम. श्रीराम मित्रमंडळ वासिंद यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून दहीहंडी उत्सवाचे श्रीराम मित्रमंडळाचे हे 24वे वर्ष आहे. स्वर्गीय दमयंती दिगंबर मानिवडे तसेच स्वर्गीय सोमनाथ लक्ष्मण देवरे यांच्या स्मरणार्थ वासिंदची मानाची दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा केला जाणार आहे. यामध्ये एकूण पारितोषिक 1,77,777 रुपयांचे असून हंडी फोडणाऱ्या पथकास प्रथम पारितोषिक व आकर्षक चषक, सलामी देणाऱ्या पथकास रोख पारितोषिक व आकर्षक चषक दिले जाणार आहे. या उत्सवात ठाणे जिल्ह्यातील नामवंत गोविंदा पथक सहभागी होणार आहे. दुपारी 2 वाजता सुरू होणाऱ्या या उत्सवात मोठा गट वय वर्ष 13 ते 16 पर्यंत, मध्यम गट वय वर्ष 9 ते 12 पर्यंत आणि लहान गट वय वर्षे 5 ते 8 पर्यंत या 3 गटांमध्ये वेशभूषा स्पर्धा होणार असून स्वर्गीय मधुकर गोविंद सोनार व स्वर्गीय लीलावती मधुकर सोनार यांच्या स्मरणार्थ मोठा गट प्रथम पारितोषिक 5001, मध्यम गट प्रथम पारितोषिक 4001, लहान गट प्रथम पारितोषिक 3001 तसेच द्वितीय व तृतीय पारितोषिक आकर्षक चषक व रोख पारितोषिक दिले जाणार आहे. तर प्रेक्षक महिला भगिनींसाठी आकर्षक पैठणी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रथम येणाऱ्या प्रेक्षक महिला भगिनीसाठी मानाची पैठणी तसेच दुसऱ्या व तिसऱ्या येणाऱ्या महिलांना आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. वासिंदमधील या थरार दहीहंडी उत्सवाच्या प्रमुख आकर्षण असणार आहेत तुमची मुलगी काय करते फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई भागवत, तर वेशभूषा स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून जीवाची होते कायली फेम सुप्रसिद्ध अभिनेते सुदेश जाधव व सुप्रसिद्ध अभिनेत्री कोमल कुंदर हे लाभणार आहेत. चला तर मग मंडळी, वासिंदमधील दहीहंडी उत्सवाच्या धूममध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा असे आवाहन श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल मानवडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री जुई भागवत. आपण मला सोनी मराठीच्या तुमची मुलगी काय करते या मालिकेत बघतच होता, पण मी येते पहिल्यांदा वासिंद या गावी. खास श्रीराम मंडळाचे आपले अनिल मानिवडे दादा यांनी मला दहीहंडीचं निमंत्रण दिलंय. तर चला भेटूया मग 27 तारखेला. आपण पण या ही मानाची दहीहंडी बघायला.
नमस्कार वाशिंदकर, मी सुदेश जाधव. आपण मला सोनी मराठी या वाहिनीवरील जीवाची होत्या काहिली, छोट्या बयोची मोठी स्वप्न आणि सध्या चालू असलेल्या सन मराठी वाहिनीवरील आदिशक्ती या मालिकेत पाहिलं असेल. यावर्षी दहीहंडीला खास परीक्षक म्हणून मला आपल्या वासिंदच्या श्री राम मंडळाचे अनिल दादा मानिवडे यांनी निमंत्रित केले. आपल्या वेशभूषा स्पर्धेबद्दल मी खूप ऐकून आहे. आता मी स्वतःही स्पर्धा बघायला येणार आहे आणि परीक्षण करायलाही येणार आहे. आपण सुद्धा येताय ना? आपली भेट लवकरच होईल. तुम्हा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.